SM star Marathi.
नमस्कार, SM star Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी स्नेहल. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
डिग्रज येथे 1 कोटी रुपयाचा सभा मंडपाचा लोकार्पण सोहळा संपन्न. हिंगोली तालुक्यातील डिग्रज कऱ्हाळे येथे प्रसिद्ध असलेल्या महादेव मंदिर येथे हिंगोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार Tanaji Mutkule यांनी सभा मंडपासाठी 1 कोटी रुपये दिले होते. सभा मंडपाचे काम पूर्ण झाल्याने या कामाचा लोकार्पण सोहळा आज फीत कापून आमदार तानाजीराव मुटकुळे यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला ग्रामस्थांच्या वतीने आमदार तानाजीराव मुटकुळे यांचा भव्य सत्कार करण्यात आला. यावेळी कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित ॲडव्होकेट के. के. शिंदे, नारायणराव खेडकर, संतोष टेकाळे, माणिकराव लोडे उपस्थित होते. यावेळी आमदार तानाजीराव मुटकुळे यांनी डिग्रज कऱ्हाळे येथील संत ज्ञानेश्वर माऊली मंदिराचा सुद्धा सभा मंडपाचे काम करून देण्याचे आश्वासन दिले. तसेच डिग्रज फाटी ते दाटेगाव या रस्त्याचे कामसुद्धा करून देणार असे आश्वासन दिले. कार्यक्रमास गावातील ग्रामस्थ, महिला मंडळ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमास माजी सरपंच बळीराम कराळे, दादाराव महाराज, रावसाहेब कराळे, रमेश कराळे, गोविंदराव कराळे सर, शिवाजीराव कराळे, माजी सरपंच गंगाधर साखरे, संभाजी कराळे, तंटामुक्ती अध्यक्ष रमेश कराळे, अशोक काळे, प्रभाकर कराळे, शंकर कराळे, गजानन कराळे, पत्रकार शिवाजी कुरे, पत्रकार पांडुरंग कराळे, सुभाष माद्रप, पिंटू कराळे, शासकीय कॉन्ट्रॅक्टर पठाण देवकते, ग्रामविकास अधिकारी हेलगड व ग्रामस्थ, महिला मंडळ मोठ्या संख्येने उपस्थित होते. हिंगोली जिल्हा प्रतिनिधी पांडुरंग कराळेसह सिद्धार्थ कुरे. पाहत रहा SM star Marathi news.
ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी SM star Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.